नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रफुल्ल आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहे मराठी मूवी Dashavatar हा रिव्ह्यू. Dashavatar मूवीचा ट्रेलर पाहता क्षणी एक अंगावर काटा आणि एक सस्पेन्स असा बिल्डअप झाला आहे की काय मूवीमध्ये काय असणार आहे. त्याचं ट्रेलर कटिंग इतकी छान आहे, ट्रेलरमध्ये व्ही एफ एक्स इतकं छान आहे, ट्रेलरमधलं music B G M I इतकी
देवस्थान हे राखणदार. राखणदार असू द्या पण मोठो ना.
माझी आजी माका सांगा.
छान आहे ना. आत्तापर्यंत त्या मूवी म्हणजे साऊथच्या मूवीच्या बी जी एम कर बी जी एम I करता मी इतकं एक्सायटेड असायचो, पण हा Dashavatar मूवीचा बी जी एम I पाहून अक्षरशः मला वाटतंय की असा मूवी कधी बघा ना कधी. बारा सप्टेंबरचं मला वेट व्हायना, म्हणजे इतका छान आहे मूवीचा प्लॉट, खूप छान आहे, मस्त काहीतरी एक्सायटेड येऊ राहिले मराठीमध्ये.
जरी इलो तरी रात्रीच्या घराबाहेर पडायचा नाही म्हणून.
आणि पहिल्यांदा असं काहीतरी ट्राय होऊ राहिले ना मराठीमध्ये, नाही तर काय ते मराठी मूवीमध्ये रोमॅन्टिक ड्रामा वगैरे असायचे, पण हा मराठीमधला Dashavatar मूवी एकदम खूप छान असणार आहे.
तो गाव. अरे जंगलात आपल्या बाप
मी सांगतो, कोकण रिलेटेड असणार आहे, मायथॉलॉजी, सस्पेन्स वगैरे खूप छान,
रात्रीचो राखणदार फिरता म्हणा.
आमचा सगळ्यांचा भला कर रे महाराजा.
कॉमेडी असणार आहे, रोमांस असणार आहे आणि धमाल एक असणार आहे, ॲक्शन पण असणार आहे याच्यामध्ये. दिलीप प्रभावळकर सरांची ॲक्टिंग एकदम क्लासिक. ॲक्टर निवडताना डायरेक्टरनी काहीच चूक केली नाही, जेवढे ॲक्टर्स आहेत तेवढे खूप छान आहे. महेश मांजरेकर सर आहे, महेश मांजरेकर सर याच्यामध्ये पोलीस बनलेत. ट्रेलरमधला प्लॉट मी ट्रेलरवरून थोडे आयडिया सांगतो. जंगल आहे, कोकणमधलं जंगल आहे, जंगलमध्ये जंगलतोड चाललेली आणि आपले दिलीप प्रभावळकर सर हे तिथं अवतार वगैरे घेत राहतात. म्हणजे जसं आपल्याकडे जत्रा वगैरेमध्ये कसं बाहुले वगैरे बांधतात, म्हणजे असं येतात वगैरे, तसंच तिथं काहीतरी प्र प्रथा आहे. त्याच्यामध्ये त्यांचा शेवटचा हा अवतार असणार आहे. महाशिवरात्रीचं नाव घेतलं शेवटचा, नंतर त्यांचा नवस पूर्ण होईल, पण तेच तिथले खरे हिरो असणारे. राखणदाराची गोष्ट केली, कोकणमधला जो देव आहे राखणदार रात्री हिंडतो, त्याचा अवतार आहे, तो आपला हिरो असणार आहे. आणि महेश मांजरेकर सर यांची पोलीस म्हणून एंट्री होते. जंगल जंगल तोड चालू राहते, जंगल तोड चालू असताना मर्डर होतास, जे वाईट लोक आहे जो आपला राखणदार मर्डर करत असतो. इनफॅक्ट एवढीच आयडिया लागलेली, पण महेश मांजरेकर सर येतात, ते म्हणतात कोणतरी माणूसच करत असताना त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन करत असतात. आणि इतका खूप छान मस्त ट्रेलर कट केलेला आहे ना, खूप एक्सायटेड आहे. बारा सप्टेंबर कधी येईन कधी नाही अशी वेट करतोय मी या मूवीला. आणि दिलीप प्रभावळकर सरांची ॲक्टिंग तर एकदम नंबर मस्त आहे, मस्त अवतार काहीतरी कनेक्शन आहे मला असं वाटतं शंभर टक्के मस्त अवतार. आणि ह्या मूवीचा प्लॉट मला असं वाटतंय की भेड्या मूवीशी कनेक्शन, भेड्या मूवी साईब भेड्या मू मूवी टाईप असू शकते, जे मॅ मॅकडॅक मॅकडॉक सिनेमॅटिक युनिव्हर्सचं कनेक्शन भेड्या मूवी ना, तसंच यांचं पण सिनेमॅटिक युनिव्हर्स करण्याचा काहीतरी प्लॅन असू शकते. मराठीमधलं काहीतरी नवीन सिनेमॅटिक युनिव्हर्स येते असं मला वाटतंय, कारण हा फर्स्ट पार्ट असू शकते, त्याच्यानंतर आणखी पार्ट येऊ शकते. काही काही जण म्हणतात कांताराला कनेक्शन आहे, साऊथच्या मूवीशी कनेक्शन, पण मला नाही वाटत की हा कनेक्शन असू शकते, असू पण शकते, नाही पण असू शकते. पण एक नवीन आपलं काहीतरी मराठीमध्ये एक फ्रेश येऊ राहिलं काहीतरी, तर आपल्या मराठी मूवीला सपोर्ट करायला पाहिजेनच. आणि हा एक म्हणजे असं एक मस्त वाटतं ना, कोकण कनेक्शन, कोकणामधले स्टोरी वगैरे, जंगलतोड, त्याच्यामध्ये आपला अवतार वगैरे, राखणदार वगैरे, ह्या गोष्टी म्हणजे खूप मस्त वाटतंय ना बघूनच. म्हणजे मराठीमध्ये काहीतरी नवीन होतंय, हे नवीन होतंय हेच करून हेच ऐकून म्हणजे खूप भारी वाटू राहिले. ते हिंदीमध्ये आणि साऊथमध्ये, मराठीमध्ये काही होतच नव्हतं ना इतक्या दिवसाचं, मराठीमध्ये आता येतंय तर खूप भारी वाटतंय. म्हणून मी हा ट्रेलर रिव्ह्यू करतोय. माझ्या चॅनलवरचा हा पहिला ट्रेलर रिव्ह्यू असणार आहे, तर नक्की हा चॅनल लाईक करा. आणि जो शेवटचा सीन आहे ना, बाप सीन आहे बाप. शेवटचा जो राखणदार राखण म्हणजे शेवटचा जो दशावतारमधला शेवटचा ट्रेलरमधला जो सीन आहे ना, बी जी एम I वगैरे वगैरे, काय मस्त सीन आहे ना, इतका मस्त सीन आहे ना, तो पाहूनच मी किती फॅन झालो आहे त्या ट्रेलरचा. शेवटचा सीना करता शेवटचा जो सीन आहे ना, जो शेवटच्या मूवीच्या मला वाटतं की शेवटच असणार आहे, पण त्या पिक्चर मी पिक्चरमध्ये तो सीन बघणं, थिएटरमध्ये तो सीनच बघायला जाणार आहे फक्त मी, बाकी काहीच बघायला नाही. शेवटचा तो सीन तोच बघायला जाणार आहे. तर Dashavatar हा बारा सप्टेंबरला येणार आहे. भेटू आता बारा सप्टेंबरलाच आपण. Thank you.